जाऊयात प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळ्यामध्ये अचानक भाविकांची गर्दी वाढलेली आहे. शाही स्नानासाठी भाविकांची त्रिवेणी संगमावर गर्दी पाहायला मिळते. 15 ते 20 किलोमीटर चालत भाविक संगमापर्यंत प्रवास करत आहे. दृश्यांच्या माध्यमातून आपण ही गर्दी देखील पाहू शकतोय. प्रयागराजमधील सर्व रस्त्यांवर वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. तर या संदर्भात माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अक्षय, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच जान्हवी, आपण जर बघितलं तर प्रयागराजमध्ये मोठ्या प्रमाणात भाविकांची जी गर्दी आहे ती गर्दी या ठिकाणी वाढल्याचं दृश्य जे आहे ते आपण आता बघू शकतो. जे संपूर्ण रोड आहे, महाकुंभमेळ्याकडे येणारे रोड असेल किंवा त्रिवेणी संगमाकडे येणारे रोड असेल, या ठिकाणी वाहनांच्या रांगा लागल्याने संपूर्णपणे रोड जे आहे ते बंद झालेले आहे. पोलिसांनी देखील ही संपूर्ण <clears throat> traffic जी आहे ती मोकळी करण्यात नाकीनऊ येताना आपण बघू शकतो. आणि महत्वाचं जर बघितलं तर आज स्वतः राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या देखील प्रयागराज दौऱ्यावर असणार आहे. या देखील त्रिवेणी संगमामध्ये स्नान करतील. त्यामुळे आता पोलीस नेमकी ही संपूर्ण वाहतूक कोंडी कशा प्रकारे हाताळतं आणि ही संपूर्ण त्रिवेणी संगमावर जे भाविकांची गर्दी जमलेली आहे ही गर्दी कशा प्रकारे कमी करण्याचा प्रयत्न करतं हे आता बघावं लागणार आहे.
अक्षय, मात्र ज्यावेळी प्रयागराजचा कुंभमेळा सुरू झाला त्याच्या आधीपासूनच योगी आदित्यनाथ यांनी ज्याप्रमाणे म्हटलंय की जेवढे भाविक येतील त्यानुसार आमचं नियोजन आहे त्या ठिकाणी केलेलं, मात्र तरी सुद्धा अनेक अशा घटना, अपघात तिथे घडताना दिसत आहेत. योगी आदित्यनाथ यांचं हे सगळं नियोजन कुठेतरी कमी पडतंय असं वाटतंय का?
नक्कीच ज्यांनी आपण जर बघितलं तर योगी सरकार असेल किंवा संपूर्ण उत्तर प्रदेशचं जे पोलीस प्रशासन असेल किंवा संपूर्ण जे जवान या ठिकाणी सुरक्षेसाठी तैनात करण्यात आलेले आहे, संपूर्ण प्रशासनाचं जे नियोजन आहे कुठेतरी कमी पडताना दिसून येत आहे. कारण आपण जर बघितलं तर सलग तीनदा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घटना घडल्या, आगीच्या घटना असेल किंवा चेंगराचेंगरीच्या घटना असेल, अशा मोठ्या घटना ज्या त्या या ठिकाणी घडल्या होत्या. यामध्ये जवळपास 30 पेक्षा जास्त भाविकांचा मृत्यू देखील झालेला होता. यावरून राजकारण देखील रंगलेलं होतं. मात्र आता ही संपूर्ण गर्दी जर आपण बघितली तर ही गर्दी आता योगी सरकार असेल किंवा पोलीस प्रशासन असेल यावर नेमका काय आता तोडगा काढला जातो हे आता बघावं लागणार आहे.
धन्यवाद अक्षय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.